पूर्वी मराठी सिनेमे प्रामुख्याने तमाशाप्रधान असायचे आणि सवाल जवाब, लावण्या खरोखर ऐकण्यासारख्या असायच्या. काही काही सवाल जवाबांमधून तर आपल्याला कितीतरी नवीन गोष्टी समजायच्या. दर शनिवारी असणाऱ्या मराठी सिनेमांची आम्ही वाट पाहायचो. त्यावेळच्या डोक्यावर पदर घेऊन अजिबात पदर ढळूही न देता लावण्या गाणाऱ्या आणि नाचणाऱ्या सुलोचना चव्हाण किंवा जयश्री गडकर यासारख्या नायिका मला अजूनही आठवतात आणि आवडतात सुद्धा. पण हल्ली मात्र तमाशा आणि लावणी या नावाखाली जे काही चालू असतं ते पाहून मला भीती वाटू लागली आहे की नवीन पिढीला महाराष्ट्राची लोककला असणारा तमाशा ही एक अतिशय बीभत्स, ओंगळवाणी आणि अंगप्रदर्शन करणारी कला आहे असं वाटू लागेल की काय.